मित्रांनो नमस्कार. यावर्षी जास्तीत जास्त पाऊस पडणार आहे तर असं निसर्ग सांगतोय. म्हणजे जी जुनी माणसं आहेत
तुम्ही बांधू शकता.
ज्यांना पक्ष्यांच्या किंवा निसर्गांचा जो बदल आहेत, पक्ष्यांची जी हालचाल आहेत आणि निसर्गात जे बदल घडत आहेत याच्यावरनं ते अचूक आणि चांगला अंदाज लावित आहे आणि तो बरोबरच आहे, खरा निघतोय. कारण जुनी जी लोकं आहेत त्यांना याचा खूप मोठा अनुभव आहे. तर आम्ही एका गावाला गेलो होतो आणि घराच्या समोर बघा इथं लिंबाचं झाड आहे आणि तिथं आम्ही लिंबाखाली बसलो. तर वरती तो कावळा आहे ना ओरडायला लागला आणि एकदम वयस्कर म्हणजे ऐंशी पंच्याऐंशीच्या वयाचे जे काका आहेत, जे आजोबा, ते म्हटले की यावर्षी पाऊस जास्त पडणार आहे. मला काय जास्त कळालं नाही. त्यांना मी विचारलं असं कसं काय बाबा, तर ते म्हणा हा जो खोपा आहे बघा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतो लिंबाच्या झाडावरती, हा जर झाडाच्या शेंड्याला असता म्हणजे सगळ्यात वरती तर पाऊस कमी पडतो आणि हा जर खोपा जर थोडासा खाली आहे, शेंड्याच्या खाली आहे तर पाऊस जास्त पडेल.
तुम्ही बांधू शकता. कसं
म्हणजे पक्ष्यांना सगळ्यात पहिल्यांदा चाहूल लागते पाऊस कमी पडेल का जास्त पडेल.
आता नाही आता.
आणि निसर्गात जे बदल होतात किंवा निसर्गातले जे पक्षी प्राणी यांच्या हालचालीवरून, यांच्या राहण्यावरून तो अंदाज ही जुनी माणसं लावायची. तर मित्रांनो बघा, निसर्ग वाचवा, निसर्ग सांभाळा आणि आपली जी सृष्टी आहे तिचं सौंदर्य जपलं पाहिजे. हैदराबादमध्ये जे झालं ते खूप भयंकर आहे आणि त्याचे परिणाम हे माणसांना पण भोगायला लागतील. त्यामुळं यावर्षी पाऊस जास्त पडणार आहे हे आपल्याला या कावळ्यांच्या खोप्यावरनं का घरट्यावरनं आपल्याला लक्षात येणार आहे.
तुम्ही बांधू शकता. कसं.
धन्यवाद.